जो मागच्या पाच सात दिवसामध्ये पूर झाला आहे त्याच्यामुळे जे पाणी आलं आहे आणि त्याच्यामध्ये अतिवृष्टी आणि नुकसान झालं ते बघताच आम्ही ग्रामीण भागामध्ये आणि तसेच शहरी भागामध्ये एक दौरा केला आणि ते बघताना आम्हाला बऱ्याचशा गोष्टी कळाल्या की ग्रामीण भागामध्ये शेतीचं, शेतमालाचं तशीच शेतजमीन पाण्याखाली गेलं, खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं, ढोरं जनावरंही वाहून गेली. शहरी भागामध्ये खूप लोकांच्या घरामध्ये पाणी घुसल्यामुळे त्यांच्या वस्तू वाहून गेल्यामुळे नुकसान झालं. एका ठिकाणी वीज पडल्याने तीन घरं एका वेळेस जळाली, एका मुलाचा मृत्यू हा त्यांच्या घरच्यांना वाचवण्यात आणि घरातलं सामान काढताना झाला. आणि हीच गंभीर परिस्थिती बघता जे सरकारकडनं आणि शासनाकडनं आतापर्यंत मदत अपेक्षित होती ती योग्य मदत पोचली नसल्यामुळे पहिले आम्ही या सगळ्याची माहिती घेतली, लोकांना भेटलो आणि ती माहिती संकलित करून लोकांचा, जनतेचा आवाज बनून प्रशासनावरती प्रेशर टाकायला, दबाव टाकायला आणि ती मदत लवकरात लवकर लोकांपर्यंत, नागरिकांपर्यंत पोहोचेल याच्यासाठी आम्ही कलेक्टरांची भेट घ्यायला आलो.
सर, कलेक्टरांचं म्हणणं यावरती काय होते, नेमकं त्यांनी कशा पद्धतीने कारवाई करणार याबद्दल काय सांगितले?
कलेक्टरांनी आमचे जे मुद्दे होते त्याच्यावरती एक एक मुद्दा घेऊन मुद्देसूद मांडणी केली. त्यांनी काही मुद्दे त्यांच्या पद्धतीने एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केला, पण त्यातले बरेचसे एक्सप्लेनेशन हे आम्हाला पटले नव्हते आणि आम्ही त्यांना आम्हाला ते का मान्य नाही आहे आणि आम्हाला ते का पटत नाही आहे हे सुद्धाही त्यांना सांगितलं होतं. आणि आम्ही कलेक्टरांना हे सुद्धा म्हटले की जर प्रशासनाचा आणि ब्युरोक्रसीचा फोर्स कमी पडत असेल तर वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते हे व्हॉलेंटियर म्हणून प्रशासनाच्या मदतीसाठी आहेत, पण प्रशासनाने अजून हजरजबाबीपणे आणि त्याच्याहून म-, महत्त्वाचं इमिजिएटली तातडीने लोकांना मदत पोहोचवण्याची सुरुवात करावी.
अनेक
राज्य सरकार ज्या पद्धतीने मदत करण्यासाठी उदासीनता दाखवते त्याच्यावर काय म्हणणं?
हा एक खरं म्हटलं तर राज्य सरकारचा एक खूप मोठी गंभीर चूक आहे. आपण बघितलं असेल तर आठ हजार पाचशे रुपये हेक्टरला देतात, ते कोणालाही पुरणार नाही. दहा हजार रुपये ज्यांचं घर नुकसान झालंय त्यांना दिलं जातं, पण सरकारला दहा हजार रुपयापेक्षा पुनर्वसन करणं कधीही जास्त सोपं जातं. दुसऱ्या बाजूला आठ हजार पाचशे रुपयामध्ये एका कुटुंबाचं, एका माणसाचं होणार नाही, एका कुटुंबाचं कुठे होणार. त्याच धर्तीवरती जर आपण पंजाब सरकारचं धोरण बघितलं तर एका हेक्टरच्या मागे ऐंशी हजार रुपये हे पंजाब सरकार देतं, म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या दहा पट जास्त हे शेतकऱ्याला ते निधी देतं. आणि ह्याच्यावरूनच कळतं आपल्याला की राज्य सरकारचं शेतकऱ्याबाबत आणि कष्टकऱ्याबाबत धोरण काय.
देवेंद्र फडणवीस सांगतायत की पहिले पंचनामे होऊ द्या, त्याच्यानंतर आम्ही ओला दुष्काळ आणि मदतीच्या सगळ्या गोष्टी सांगू.
मी देवेंद्र फडणवीसांना विनंती करतो की त्यांनी त्यांची टीम जिथे डोक्यावरनं पाणी जातंय, जिथे छातीपर्यंत पाणी आहे, तिथे त्यांनी त्यांची टीम पाठवावी, त्यांच्या टीमनी पंचनामे करावेत आणि मग बघू पंचनामे होतात की नाही.
सर दुसरं
शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात हतबल झालेला आहे.
हम्म.
शेतकऱ्यांना आपलं काय म्हणणं राहणार?
शेतकऱ्यांना माझं एवढंच म्हणणं राहणार आहे की हा परिस्थिती आहे ती गंभीर आहे. जो गम बिकट परिस्थिती आली ती एका बाजूला पावसामुळे आली आणि आपण त्याला नॅचरल डिझास्टर असं म्हणू शकतो, पण बऱ्याच गोष्टी ज्या झाल्या त्या मॅनमेड डिझास्टर सुद्धा आहेत. अनधिकृत बांधकाम, नॅचरल जे ओढे आणि नाले असतात त्याच्यावरती बांधकाम करणं, त्याचा फ्लो बदलणं आणि ह्याच्यामुळे जे नॅचरल पाणी आधी वाहून जात होतं, ज्याला आपण जमिनीच्या खाली पाण्याचे चेंबर्स म्हणतो, ज्याला इंग्लिशमध्ये ॲक्विफर्स म्हटलं जातं, ह्या ॲक्विफर्सपर्यंत पाणी पोचत नाही. नांदेड या शहरामध्ये पाणी झिरपायला आणि जमिनीने पाणी प्यायला जागा राहिलेली नाही आणि हे म्हणून ह्याला आम्ही एका बाजूला मॅनमेड डिझास्टर म्हणतो. पण जरी हे डिझास्टर असलं तरी सरकारचं जबाबदारी असते डिझास्टर मॅनेजमेंट, आणि ती डिझास्टर मॅनेजमेंट कोणत्याही पद्धतीने होताना दिसत नाहीये, म्हणून आम्हाला हे पाऊल उचलायला लागले.
सर, त्याच्यामध्ये अजून विषय महत्त्वाचा विषय असा होता की चाऱ्याचा जे जनावरांचा प्रश्न आहे आणि शहरा भागामध्ये जर बघायला गेलं तर अनेक अ, नगरामध्ये जे पाणी साचलं होतं त्यांचं अनेक जणांचे म्हणणं की आम्हाला जास्तीत जास्त मोठी रक्कम आम्हाला मिळायला पाहिजे होती, पण तसं मिळालं नाही आणि एक अ, दुर्दैवी अंत देखील त्या मुलाचा एखाद्या झाला होता त्या पाण्याच्या ह्याच्यामध्ये, त्या त्याबद्दल तुमची भूमिका काय आहे?
हे बघा, ज्या मुलाचा मृत्यू झालेला त्यांच्याबद्दल आम्ही त्यांच्या आज कुटुंबाला भेट घेतली. आमच्याच टीममधले ॲडव्होकेट बिलालभाई हे त्यांच्या बरोबर आहेत, ते त्यांची मदत करतायत आणि ते त्या कुटुंबासाठी लढतायत. त्याचबरोबर त्याच मुलाचा विषय आता कलेक्टर साहेबांना मांडला आणि त्यांना म्हटलं की ह्याच्यासाठी एक स्पेशल प्रोव्हिजन करा, तुम्ही तुमच्या पद्धतीने निवेदन द्या आणि आम्ही स्पेशल प्रोव्हिजन जर कलेक्टर साहेबांकडनं नाही झालं तर हायकोर्टामध्ये पी एम हे माफ करून वेवर करून त्यांना पैसे मिळायला पाहिजे, त्याच्यासाठी लढू.
आणि शासकीय नोकरी.
सी एम निधीतून देतो म्हणले आता.
सी एम निधीतूनही देते, पण फक्त प्रॉब्लेम असा होतो की सी एम निधीमधनं एक लाख मिळणार आहे, जेव्हा शासनाकडनं त्यांना प्रशासनाकडनं चार लाख मिळणार आहे.
एक लाख.
तर फक्त पी एम करायला नाकार दिला ह्याच्यामुळे कोणाचा डायरेक्ट वन फोर्थ पैसे मिळतील हे चुकीचा प्रकार आहे.